हातकणंगले, मावळ आणि रायगड या तीनही लोकसभा मतदारसंघांमधून राष्ट्रवादी कुणाला उभं करणार याची उत्सुकता आता जवळपास संपली आहे. कारण तीनही ठिकाणी विद्यमान मंत्रीच निवडणूक लढवतील असं स्पष्ट वक्तव्य प्रदेशाध्यक्ष भास्कर जाधव यांनी केलंय. ते मुंबईत पत्रकारांशी बोलत होते. रायगडमधून अनंत गीते यांच्या विरोधात जलसंपदा मंत्री सुनील तटकरे यांना निवडणूक रिंगणात उतरवण्यात येणार आहे. तर हातकणंगले इथून महायुतीचे राजू शेट्टी यांच्या विरोधात ग्रामविकास मंत्री जयंत पाटील किंवा गृहमंत्री आर आर पाटील हे निवडणूक लढवू शकतात. मात्र मावळमधून कुठला मंत्री राष्ट्रवादीच्या आखाड्यात उतरणार हे अजूनही सस्पेन्सच आहे. हातकणंगले, मावळ आणि रायगडमधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं या तीनही लोकसभा मतदारसंघात विद्यमान मंत्रीच निवडणूक लढवणार हे आता निश्चित झालंय. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष भास्कर जाधव यांनी मावळ, रायगड आणि हातकणंगलेबद्दल काय म्हटलंय पाहूया.
मावळच्या बाबतीत तरी अजून राष्ट्रवादीला उमेदवार निश्चित करता आला नाहीये. नेमकी मावळची परिस्थिती काय आहे, कधीपर्यंत मावळ, हातकणंगले आणि जर समजा रायगड किंवा हिंगोली दोनपैकी जे आपल्याकडे असेल त्याचा कधीपर्यंत उमेदवार घोषित होण्याची शक्यता आहे?
आपल्या लक्षात आलं असेल की जे म्हणून राष्ट्रीय पक्ष आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली यादी ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जाहीर केली आणि मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने यादी जाहीर केल्यानंतर अन्य पक्षाने यादी जाहीर केलेली आहे. लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या उमेदवारांच्या नावाची घोषणा करून आपली शंभर टक्के यादी पूर्ण करेल. असं आहे की रायगडमध्ये आज जर बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन आमदार आहेत, शेतकरी कामगार पक्षाचे दोन आमदार आहेत, शिवसेनेचे दोन आमदार आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये खूप मोठं संख्याबळ देखील वाढलेलं आहे. त्याचबरोबर आमचं संघटन देखील त्या ठिकाणी मजबूत आहे आणि मागील तीन निवडणुकांमध्ये काँग्रेस पक्षाने त्या जागेवर आपला उमेदवार उभा केला, परंतु दुर्दैवानं त्यांना काही यश येऊ शकलं नाही आणि म्हणून या वेळेला काही ठिकाणी आम्हाला यश आलं नसेल ती जागा आम्ही काँग्रेसला द्यावी आणि त्यांना ज्या ठिकाणी यश आलं नसेल ती जागा आम्ही घ्यावी. अशा प्रकारचं जर अदलाबदल झाली तर त्याच्यामध्ये रायगडची अदलाबदल होणं अपेक्षित आहे आणि ती दोन्ही पक्षांच्या दृष्टीनं पत्त्यावर पडेल.
याबरोबर दहाच्या बातम्यांमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. ब्रेक नंतर आणखीन काही बातम्या पाहत राहा एबीपी माझा.